महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती नक्की काय काम करते आणि त्या सगळ्याचा प्रवास आपला कसा राहिलेला आहे हे सगळं तुम्ही आता बघितलंच असेल. आणि त्याचसोबतच मग आम्ही तुमच्यासमोर एक माध्यम उभं करतो, ते म्हणजे हा मार्ग. तुम्ही हा हे म्हणजे तुम्ही आहात, हे म्हणजे आपण आहोत. आपण ठरवायचं आहे की आपल्याला आत्ता हे सगळं पाहिल्यानंतर, अनुभवल्यानंतर आत्ता आपल्याला जगताना कुठं जायचं आहे. आपण धर्मपीठाचा मार्ग अवलंबणार आहोत की आपण विद्यापीठाकडे लक्ष देणार आहोत, आपण जात पंचायतीला महत्त्व देणार आहोत की आपण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणार आहोत, आपण काहीही झालं तरी मांत्रिकाकडे जाणार आहोत आणि अंधश्रद्धेचे वाहक होणार आहोत की आपण वैद्यकीय उपचार घेऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार करणार आहोत, दैववादाकडे वळणार आहोत की वैज्ञानिक दृष्टिकोनानं पुढे आयुष्य जगणार आहोत, हा निर्णय आपला असायला हवा. म्हणून आपण हा दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की हे आपण आहोत आणि आपण ठरवणार आहोत की आपल्याला आता कुठे जायचं आहे. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे तेरा एप्रिल आणि सर्वांनाच माहिती आहे उद्या Dr. Babasaheb Ambedkar यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्तच इथे तेरा तारखेला काही सांस्कृतिक प्रोग्राम, त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं एक्झिबिशन भरलेलं आहे नरेंद्र दाभोळकरांचं. तर ते आम्ही सगळं कवर केलं. तर सगळं तर तुम्हाला दाखवू शकत नाही, पण शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर काही दोन तीन व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, दोन तीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर Mahendra Naik आणि प्रियंका मॅडम यांनी खूप छान माहिती दिली आम्हाला. तर थोड्याशा शॉर्टबरोबर मी तुमच्याबरोबर ती शेअर केलेली आहे तीन ते चार शॉर्टमध्ये. तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व डिटेल देईन. तुम्हालाही असं एक्झिबिशन तुमच्या काही कार्यक्रमानिमित्त तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये भरवायचं असेल नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. पनवेलची ही टीम आहे आणि ती तिकडे येईल आणि सगळं सेटअप करेल आणि खूप सुंदर अशी तुम्हाला माहिती भेटेल. सगळं तर मी चॅनलवर नाही टाकू शकत, तीन ते चार चार शॉर्टमध्ये तुमच्यावर शेअर केलेलं आहे. तुम्हाला नक्कीच हे व्हिडिओ आवडतील आणि आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे लोकांना म्हणजे खूप छान माहिती भेटणार आहे याच्यामधनं. आणि चला बाय सर्वांना.